Hi guys, good morning, welcome to my new blog. कशा आहात? सकाळी उठून रेडी झालो आहे. आता वाजल्यात एक 10. आता थोड्याच वेळात ओम कपसे येतोय, त्याच्याबरोबर जायचं आहे आपल्याला जरा बाहेर. आता बैलपोळा आहे, त्यामुळं जरा तिकडे मित्राकडे जायचं आहे बैलपोळ्याला. तर जाऊया. सकाळी सिद्धीने इथं ड्रॉइंग काढली आहे. कमेंट करा कशी दिसते. तर पोपट, दोन पोपट काढल्यात आणि एक झाड मस्तपैकी लाल लाल. आता नाश्ता करतोय, चपाती आणि चहा. वातावरण बघ किती भारी झाले, ऊन बिन चमकते मस्त, झाड आहे. आता बसलेलो ऑफिसमध्ये पवन सोबत. गाईच पवन बघा काय घातलं त्यांनी. तर गाईच आता जेवण करतो, चपाती आणि फुलवर बटाट्याची भाजी मिक्स मम्मीने बनवली. आज अवधूत राक्षी यांचा बैलपोळा आहे, त्यामुळं आम्ही आलेलो आहे त्यांच्या घरी. एवढं इथं थांबलो मागं. तर गाईच वातावरण बघा किती भारी झाले. आणि ही शेती अवधूत राक्षी यांची आहे. ते आंब्याचं झाड आहे, एवढी शेती आहे. इकडे घर आहे त्यांचे. हा अवधूत शेट. माझं पुरणपोळी बनवली आहे, यांच्या घरी आलेलो जेवायला. काहीच आता चाललेलो आहे गोठ्यात त्यांच्या. तिथं बैल आहे, आज बैल पोळा आहे, बघू आपण. तर गाईच हे त्यांचे दोन बैल कशी आहे देखणे. तर गाईच ही गाई आहे आणि हे त्याचं वासरू. तर गाईच आता बैलांच्या अंगावर भंडारा आणि गुलाल टाकलेला आहे. आता थोड्याच वेळात त्यांना मंदिरात न्यायचं आहे दर्शनाला. तर चला, राक्षी बैलगाडा संघटना मान मुळशी. वाजव.
मजा यायला.
कसलं वाजतंय. बाहेर काढलं ते गाईच बैल. घरी आलेलो आहे, कपडे बिपडे बदलले, कारण आता मित्राचा बड्डे यश पवार, त्यांच्या बड्डेला जायचं आहे. चला निघूया. बैलपोळा एकदम चांगला झाला, मस्तपैकी मिरवणूक बिरवणूक काढली. काही जेवायला आलेलो आहे.
तुमच्यासारखी पोरं तर
दाखवलं नाही, अर्ध खाल्लं.
आम्ही पोरी.
सगळे जेवण झाले आणि काही दोघंच बसल्यात जेवायला.
ए, आता मी मोदक खातो खाना.
आमचं झालंच नाही अजून जेवण.
ए.
मोदक खा.
बरं, ते चावतं चावना मला. कंटाळा आला.
घरी आलेलो आहे, मस्तपैकी बड्डे साजरा करून आलो आणि बैलपोळा पण चांगला झाला. तर मी हा ब्लॉग एंड करतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.